जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या संकल्पनेतून तसंच मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील ऐतिहासिक खाम नदीचं पुनर्वसन करण्यात येत असून लवकरच नदीचं रुपडं पालटणार आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि इको सत्व या सेवाभावी संस्थेच्या नताशा जरीन गौरी मिराशे यांच्या प्रयत्नातून नदीला गतवैभव प्राप्त होत आहे. खाम नदीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले व स्वच्छता विभागाचे समाजशास्त्र वैशाली जगताप, संवाद तज्ज्ञ तथा जनसंपर्क अधिकारी डॉक्टर संजय वाघ, इकोसत्वाचे समन्वयक सुरेश घोरपडे, व्यवस्थापक अक्षय गणाचार्य आदी यावेळी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर ते पुणे महामार्गावरील हॉटेल ओएसिस चौक ते लुधियाना ढाबा नारायणगाव या ठिकाणी भेट देऊन घनकचरा व्यवस्थापन, खाम नदी खोलीकरण, पुनर्जीवन कामाची पाहणी केली. यावेळी हॉटेल ओआसिस चौकातील दुकानदारांना त्यांचा कचरा रोडवर पडू नये यासाठी दुकानासमोर दोन डस्टबिन ठेवण्यात आल्या. नागरिकांना त्याचा वापर करण्याच्या सूचना कराव्यात तसेच आपल्या परिसरातील स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी स्वीकारावी असं आवाहन केलं. दुकानदारांच्या परिसरात कचरा आढळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे दुकान परवाने रद्द करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलं. यावेळी पंढरपूरचे सन्माननीय माजी सरपंच शेख अख्तर शेख आरिफ यांच्याशी व्यापारी भागातील कचरा संकलन कसे प्रभावी करून उघड्यावर पाडणारा कचरा बंद करण्यासाठी सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्यांचा सहभाग घेता येईल याबाबत चर्चा करण्यात आली. Bureau report, A I News.